नमस्कार मित्रांनो, आपल्या MCGM employee update YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत की नवनियुक्त जे शिक्षक आहेत किंवा शिक्षणसेवक आहेत, शिक्षकांच्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांनी नवनियुक्त शिक्षकांसाठी आयोजित केलेल्या जे प्रशिक्षण आहे त्या संदर्भातला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपणास विनंती आहे की आपण जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. यापुढे तुम्ही मागील संदेशातील माहिती वाचू. महाराष्ट्र शासनाच्या राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने SCERT Pune नवनियुक्त शिक्षकांसाठी आयोजित केलेल्या समावेशन कार्यक्रमा इंडक्शन प्रोग्राम संदर्भातील माहिती दिली आहे. या पत्रातील मुख्य माहिती खालीलप्रमाणे आहे. तपशील माहिती पत्र दिनांक 4 ऑक्टोबर 2025. प्रेषक महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे. प्राप्तकर्ता प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, डाएट. सर्व प्रशिक्षणाचा विषय नवनियुक्त शिक्षकांसाठी समावेशन कार्यक्रम, इंडक्शन प्रोग्राम. प्रशिक्षणाचा कालावधी 07 दिवसांचे 70 तास. प्रशिक्षणाच्या तारखा दिनांक 25 ऑक्टोबर 2025 ते 31 ऑक्टोबर 2025. प्रशिक्षणाचा स्वरूप ऑफलाईन, प्रत्यक्ष उपस्थित राहून. प्रशिक्षणाचे गट इयत्ता पहिली ते आठवी आणि इयत्ता नववी ते 12वीसाठी नवनियुक्त शिक्षक प्रशिक्षणासंदर्भातील महत्त्वाच्या सूचना. प्रशिक्षण देणे अनिवार्य. राज्यातील सर्व माध्यमांच्या शासकीय, खाजगी अनुदानित, स्थानिक स्वराज्य संस्था शाळांतील सर्व नवनियुक्त शिक्षकांना हे 7 दिवसांचे प्रशिक्षण पूर्ण करणे अनिवार्य आहे. प्रशिक्षणाचे स्वरूप पहिले 6 दिवस इयत्ता 1 ते 8 आणि 9 ते 12चे शिक्षक यांचे प्रशिक्षण एकाच ठिकाणी एकत्रित घेण्यात यावे. सातवा दिवस हा स्वतंत्र घटक असेल. रजा नाही. प्रशिक्षण काळात कोणत्याही प्रकारची रजा अनुज्ञेय, मंजूर राहणार नाही. जबाबदारी जिल्ह्यातील 100% नवनियुक्त शिक्षकांचे प्रशिक्षण पूर्ण होईल याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी, डाएट आणि शिक्षणाधिकारी, प्राथमिक व माध्यमिक यांची राहील. साहित्य उपलब्धता प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षणार्थी मार्गदर्शक पुस्तिका उपलब्ध करून देण्यात यावी. तसेच SCERT मार्फत संदर्भ वाचन माहिती व मार्गदर्शन पुस्तिका डाएट मार्फत उपलब्ध करून देण्यात येतील. खर्चाचा समावेश प्रशिक्षणासाठी होणाऱ्या खर्चात 2 वेळा चहा, फलाहार, स्नॅक्स व भोजन, जेवण यांचा समावेश करण्यात येईल. टीप पत्रात 70 दिवसांचे राहील असा उल्लेख आहे, जो 7 दिवस आणि 70 तास या विसंगत आहे. मात्र प्रशिक्षण कालावधी 7 दिवस 25 ऑक्टोबर 2025 ते 31 ऑक्टोबर 2025 असल्याने ते 70 तासांचे प्रशिक्षण असेल हे स्पष्ट होते.